हापूस म्हणजे कोकण आणि कोकण म्हणजेच हापूस. हे फक्त समीकरणच नाही, तर तो कोकणातील लाखो शेतकऱ्यांचा आणि कोकणवासियांचा श्वास आहे. कोकणचा हापूस आंबा जी कोकणची जगातली ओळख आहे, तीच ओळख आता धोक्यात आली आहे. ती कशी सांगतो, त्याआधी आपण एक विषय समजून घेऊयात. महाराष्ट्र नेहमीच देशाचं एक महत्त्वाचं केंद्र राहिलं आहे, पण तुम्ही गेल्या काही वर्षांचा डेटा पाहिलात तर लक्षात येईल की महाराष्ट्रातील अनेक मोठे प्रकल्प, रोजगार आणि कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक पद्धतशीरपणे महाराष्ट्राच्या बाहेर, विशेषतः गुजरातमध्ये हलवली जात आहे. वेदांता फॉक्सकॉन प्रकल्प असो किंवा लाखो नोकऱ्या देणारे इतर कारखाने असो, हे सगळं महाराष्ट्रातून बाजूला झालं. याचा थेट परिणाम महाराष्ट्रातील तरुणांच्या रोजगारावर आणि राज्यांच्या आर्थिक उत्पन्नावर होतोय. महाराष्ट्र औद्योगिक क्षेत्रात आणि रोजगार निर्मितीत मागे पडत चाललाय. पण आता तर गोष्ट फक्त कारखान्यांपर्यंत राहिलेली नाही, तर ती थेट महाराष्ट्राच्या अस्मितेवर आणि ओळखीवरच घाला घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. विचार करा, तुम्हाला जर कोणी सांगितलं की हापूस आंबा फक्त कोकणचा नाही तर तो गुजरातचाही आहे, तर तुम्हाला काय वाटेल? कोकणचा हापूस आंबा जी कोकणची जगातली ओळख आहे, तीच ओळख आता धोक्यात आली आहे. गुजरात राज्यातील वलसाड येथील आंब्याला हापूसचं मानांकन मिळावं यासाठी अर्ज दाखल करण्यात आलाय आणि त्याला कोकणातील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केलाय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच विषयाच्या मुळाशी जाणार आहोत. वलसाडच्या या मागणीमुळे कोकणच्या अर्थव्यवस्थेवर आणि महाराष्ट्राच्या प्रतिमेवर नक्की काय परिणाम होईल, हापूसला मानांकन मिळालं तेव्हा काय झालं होतं आणि आता ही ओळख वाचवण्यासाठी कायदेशीर लढाई का आवश्यक आहे? चला तर मग सुरुवात करूया एका मोठ्या प्रश्नापासून. जी I tag तो इतका का महत्त्वाचा असतो? नमस्कार, मी लीलाधर आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. सर्वात आधी एक गोष्ट समजून घेऊयात. जी आय मानांकन म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन टॅग हे नक्की काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर हे एखाद्या उत्पन्नासाठी स्थानिक पेटंट असल्यासारखे आहे. जर तुम्ही म्हटलात दार्जिलिंग टी, तर ती फक्त दार्जिलिंगमध्येच पिकलेली असते. तसेच नागपूरची संत्री, कोल्हापुरी चप्पल हा टॅग सिद्ध करतो की त्या उत्पन्नात त्या विशिष्ट भौगोलिक क्षेत्रातील माती, हवामान आणि पारंपरिक पद्धतीचा परिणाम आहे. कोकणच्या हापूस आंब्याला दोन हजार अठरामध्ये हा जी आय मानांकन मिळाला, पण हा टॅग मिळवणं इतकं सोपं नव्हतं. कोकणातील शेतकऱ्यांना त्यासाठी एक मोठा संघर्ष करावा लागला होता. तो संघर्ष का करावा लागला तो आपण पाहूयात. बाजारात मोठ्या प्रमाणात फसवणूक सुरू होती. विविध भागांमधून येणारे कमी दर्जाचे आणि रासायनिक प्रक्रिया असलेले आंबे कोकणचा हापूस म्हणून विकले जात होते. ज्या कोकणातील शेतकऱ्यांनी वर्षभर कष्ट करून अस्सल हापूस पिकवला त्याला योग्य भाव मिळत नव्हता. ग्राहकांना महागड्या दरात नकली आंबा मिळत होता, ज्यामुळे त्यांची हापूसची चव आणि अनुभव खराब होत होता. या फसवणुकीला थांबवण्यासाठी आणि कोकणच्या आंब्याला जगात वेगळी ओळख मिळवून देण्यासाठी Konkan हापूस उत्पादक विक्रेते संघाचे डॉक्टर विवेक भिडे यांच्या नेतृत्वाखाली हा लढा सुरू झाला आणि अखेर दोन हजार अठरामध्ये जगाला सांगावं लागलं की हापूस हा कोकणचाच असतो. या मानांकनामुळे कोकणातील हापूसला एक प्रीमियम ब्रँडची ओळख मिळाली, ज्यातून शेतकऱ्यांनी आर्थिक स्थिती सुधारण्यात मदत झाली. Konkan किनारपट्टी भागात असलेलं विशिष्ट हवामान, समुद्राची हवा आणि तिथल्या मातीतील घटक यामुळेच कोकणच्या आंब्याला तो खास नैसर्गिक सुगंध, रंग आणि चव मिळते. ही चव दुसऱ्या भागातील कोणत्याही आंब्याला मिळू शकत नाही. पण आता याच ओळखीवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. हापूस हा केवळ एक आंबा नाही, तर ती कोकणची अर्थव्यवस्था आहे. आकड्यांच्या भाषेत बोलायचं झाल्यास या हापूसवर कितीतरी मोठी उलाढाल अवलंबून आहे. रत्नागिरी जिल्ह्यात एक लाख तेरा हजार हेक्टर, सिंधुदुर्गामध्ये तेहतीस हजार चारशे पंच्याहत्तर हेक्टर आणि रायगडमध्ये चौदा हजार पाचशे हेक्टर म्हणजे जवळपास एक लाख साठ हजार हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रफळ हापूस आंब्यासाठीच राखीव आहे. हापूसची जगभरात मागणी आहे. दरवर्षी जवळपास पंचवीस हजार मेट्रिक टन हापूस परदेशात निर्यात होतो, ज्यामुळे देशाला तीनशे कोटी ते तीनशे वीस कोटी एवढं परकीय चलन मिळतं. या संपूर्ण क्षेत्रातून दरवर्षी जवळपास दोन पॉईंट पन्नास लाख मेट्रिक टन एवढं उत्पन्न घेतलं जातं. याची एकूण आर्थिक उलाढाल जवळपास तीनशे कोटी इतकी आहे आणि यात वाढ होण्याची प्रचंड क्षमता आहे. या आकड्यांमध्ये फक्त आंब्याचीच किंमत नाही, तर लाखो लोकांचा रोजगार दडलेला आहे. या संपूर्ण अर्थचक्रात कोण कोण सामील आहेत ते पाहूयात. यामध्ये बागायतदार, मजूर जे आंबा काढतात, वेचतात, पॅकिंग करतात, स्थानिक ट्रान्सपोर्टर आणि लॉजिस्टिक कंपन्या, पॅकेजिंग इंडस्ट्री, स्थानिक मार्केटमधील किरकोळ विक्रेते, रिटेल विक्रेते हे सर्व या व्यवसायावर अवलंबून आहेत. म्हणजे हापूसचा व्यवसाय थांबला तर केवळ शेतकरीच नाही, तर कोकणातील हजारो कुटुंबियाची रोजीरोटी थांबेल. आता तुम्हीच विचार करा, ज्याची ओळख जगाच्या पाठीवर इतकी मोठी आहे त्याला दुसऱ्या भागातील आंब्याच्या नावावर विकण्याचा प्रयत्न झाला तर कोकणच्या अर्थव्यवस्थेवर किती मोठा धोका निर्माण होईल. कोकणच्या हापूसला दोन हजार अठरामध्ये मानांकन मिळालं. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये नारायणगाव येथील आंब्याला मानांकनासाठी अर्ज केला गेला. पण आता गुजरातच्या वलसाड येथील आंब्याला हापूसचं मानांकन मिळावं यासाठी अर्ज दाखल केला गेला आणि याच गोष्टीला कोकणातून तीव्र विरोध होतोय. तर विरोध का होतोय? वलसाड गुजरातमध्ये आहे. गुजरातची सीमा महाराष्ट्राला लागून आहे, त्यामुळे अनेकदा हवामानात थोडीफार साम्य आढळू शकतं. पण GI Tag फक्त भौगोलिक सानिध्यावर दिला जात नाही, तर तो उत्पादनाचा युनिकनेस आणि स्थळांची वैशिष्ट्ये, टेरिटरी यावर अवलंबून असतो. कोकणातील शेतकऱ्यांचा मुख्य युक्तिवाद काय आहे? कोकणचा आंबा समुद्राच्या एकदम जवळ पिकतो. या किनारपट्टीवरील विशिष्ट प्रकारची माती आणि समुद्राकडून येणारे खारट वारे यामुळे आंब्यामध्ये एक खास प्रकारचा गोडवा, तजेलपणा आणि सुगंध येतो. हा समुद्री गुणधर्म वलसाडच्या आंब्यामध्ये आढळू शकत नाही. जी आय मानांकन मिळवताना कोकणच्या आंब्याचे वैज्ञानिक परीक्षण आणि गुणवत्तेचे सर्व निकष सिद्ध झालेले होते. वलसाडचा आंबा कितीही चांगला असला तरी हापूसला जी विशिष्टता कोकणामुळे मिळते ती त्यांना अजिबातच मिळणार नाही. जर वलसाडच्या आंब्याला मानांकन मिळालं तर बाजारात दोन प्रकारचे हापूस अधिकृत होतील. यामुळे ग्राहकांमध्ये मोठा गोंधळ निर्माण होईल.
वलसाडचा आंबा स्वस्त दरात विकला जाऊन कोकणच्या महागड्या हापूसची किंमत आणि ब्रँड व्हॅल्यू कमी होईल. यामुळे पुन्हा एकदा कोकणातील शेतकऱ्यांचे फार मोठे आर्थिक नुकसान होईल आणि त्यांची फसवणूक सुरू होईल. डॉक्टर विवेक भिडे यांनी स्पष्ट केलं आहे की हापूस ही कोकणची ओळख आहे. त्यासाठी आम्ही सर्व प्रक्रिया पूर्ण केल्या आहेत, सर्व बाबी सिद्ध केल्या आहेत. त्यामुळे भविष्यात हा टॅग इतर कोणालाही मिळाल्यास आम्ही त्याविरोधात न्यायालयात जाऊ आणि खूपच मोठा लढा देऊ. हा लढा आता केवळ आंबा पिकवण्यापुरता नाही, तर कोकणची ओळख आणि शेतकऱ्यांचा स्वाभिमान वाचवण्यापुरता आहे. एका बाजूला महाराष्ट्रातील प्रकल्प गुजरातमध्ये जात आहेत आणि दुसरीकडे महाराष्ट्राची सर्वात मोठी कृषी ओळख असलेली हापूसची ओळखही गुजरातला द्यायचा प्रयत्न सुरू आहे. हा फक्त कृषीचा नाही तर राज्याच्या अस्मितेचा विषय आहे, ज्यावर गंभीर विचार करण्याची गरज आहे. केंद्र सरकारने आणि जी आय प्राधिकरणाने कोकणच्या शेतकऱ्यांच्या भावनांचा आणि त्यांच्या न्याय हक्कांचा आदर करायला हवा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणच्या हापूस आंब्याचा जी आय मानांकनावर आलेलं संकट पाहिलं. गुजरातच्या वलसाड येथील आंब्याला हापूस मानांकन मिळावं यासाठी अर्ज दाखल झाला आणि कोकणातील शेतकरी आणि उत्पादक यासाठी तीव्र विरोध करत आहेत. आपण हे समजून घेतलं की हापूस हे केवळ एक फळ नसून तो कोकणच्या लाखो लोकांचा रोजगार आहे, तीनशे कोटी रुपयांची उलाढाल आहे आणि परकीय चलन मिळवून देणारी एक महाराष्ट्राची मोठी शक्ती आहे. महाराष्ट्राची औद्योगिक ओळख बाजूला झाल्यानंतर आता कृषी क्षेत्रातील सर्वात मोठी ओळख वाचवण्याची ही वेळ आहे. या लढ्यात कोकणातील शेतकऱ्यांची बाजू भक्कम आहे. त्यांच्याकडे जी आय मानांकन सिद्ध करण्यासाठी सर्वात वैज्ञानिक आणि ऐतिहासिक पुरावे आहेत. आता गरज आहे ती महाराष्ट्रातील सरकारने आणि सर्वसामान्य जनतेने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची, कारण ही लढाई शेतकऱ्यांच्या भविष्याची आहे. आता माझा तुम्हाला थेट प्रश्न आहे की तुम्हाला काय वाटतं, वलसाड येथील आंब्याला हापूस मानांकन मिळालं तर त्याचा महाराष्ट्राच्या कृषी अर्थव्यवस्थेवर आणि हापूस ब्रँडवर कायमस्वरूपी कोणता परिणाम होईल? कोकणच्या शेतकऱ्यांनी हा लढा आणखीन कोणत्या स्तरावर नेला पाहिजे? तुमचं मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.